मिस करेजियस आणि मिस सोशल मीडिया क्वीन या आपण जे किताब आपण जिंकले सबटायटल, तर त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना काही सांगू इच्छिता का स्पेशल?
हां, डेफिनेटली. मिस करेजियस म्हणजे त्यांनी माझं संघर्षाची जर्नी बघितली. करेज म्हणजे तुमचं संघर्ष आणि त्याच्यावर तुम्ही कसं मात केली. तर जेव्हा आपण पॅजंटमध्ये एनरोल करतो, तर त्या दिवशीपासूनच आणि त्याच्या आधीचं पण हिस्ट्री, जॉग्रफी सगळं बघतात, जो जो काही पार्टिसिपंट आहे त्याचा.
ओके.
तर त्यांनी बघितलं की मी कशा ह्या लहान गावापासून येते आणि कशी शिकली आणि कसं आहे ना मिस महाराष्ट्र किंवा वेगळे वेगळे पेजंट्समध्ये आपलं सक्सेस मिळवलेलं आहे.
ओके ओके
आणि हेच नाही, पण ॲज अ सिंगल मदर जो माझा जर्नी आहे, जे स्ट्रगल्स आहेत आणि ते पण तर कुठे ना कुठे एक आयडल जे दुसऱ्यांना इन्स्पायर करू शकते हे शोधतात, कारण त्यांना पण ते पेजंट दरवर्षी घ्यायची आहे आणि कोणीतरी इन्स्पायरिंग तिथे पाहिजे ना एक रोल मॉडेल म्हणून.
येस येस बरोबर. ओके. येस
कारण दिसायला तर I am not extraordinary, असं नॉर्मलच आहे मी, पण ॲज अ कॅरेक्टर काय आहे आणि तुम्ही किती लोकांना इन्स्पायर करू शकता, गाईड करू शकता आणि how much you can relate to each other, त्याचं ते जर्नी होतं. म्हणून ते मला त्यांनी मिस मिसेस करेजियस दिलेलं आहे की इतकं काही असूनही तिला ला- आपण असं ना जितक्या लहान गावापासून येतो तितकं आपल्याला अजून जिद्द असते की मुझे तर साबित करना है.
बरोबर आहे. येस येस
आणि त्या म्हणजे पेजंट जितायच्या आधी जर का तुम्ही माझी एक रील बघितली असेल, मी टाकलेला एक रील, मैं नहीं तो कौन बे. त्यांनी तो कॉन्फिडन्स बघितला की इथे सगळ्या गावातले म्हणजे देशातले मुली आलेले आहेत, पण तरीही मुलगी म्हणते की मैं नहीं तो कौन बे, हा पेजंट कोण घेऊन जाईल हा विनर. त्यांनी तो बघितला कुठे कुठे. <laughs> आणि मला एक जज म्हणाली पण की हे सगळं जो खेळ आहे हा सेल्फ कॉन्फिडन्स आहे की तुम्ही आधी स्वतःला कसं बघता, that is important. तुम्ही बाकी third view, second view is secondary.
Yes yes बरोबर.
हा होता. आणि जो दुसरा टायटल आहे त्याच्यासाठी तर मी सगळ्या अकोलेकरांना खूप खूप धन्यवाद सांगते, कारण तो होता सोशल मीडिया क्वीन. तर त्याच्यामध्ये जो क्रायटेरिया आहे की तुम्ही कसं विनर घोषित कराल, ते होतं based on voting lines.
Okay okay okay
तर सगळ्यात जास्त वोट्स मला मिळालेले आहेत आणि ऑलमोस्ट दीड हजार लोकांचं गॅप होता सेकंड विनरमध्ये आणि माझ्यामध्ये.
ओके.
आणि मी जेव्हा बघते की कोणी कोणी वोट्स केलं, म्हणजे दिसते ना सगळं स्टॅटिस्टिक्स, तर आपल्या अकोल्याचे police station, colleges, school, businessman ह्या सगळ्यांनी सगळ्यांनी वोट केलेलं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला खूप धन्यवाद.
हे सर्व श्रेय म्हणजे आपण जे सोशल मीडिया क्वीनचे याचं आहे, तर ते अकोलेकरांनी आपल्याला भरभरून त्यात प्रेम नक्कीच दिलेलं आहे, ज्यामुळे ते सबटायटल आपण इथे जिंकलेलं आहे की जे एक आपल्या याच्यात आणखी भर टाकत आहे आपल्या यशामध्ये.
आहे. जी.
नक्की.
स्टायलिंग आधीपासूनच वेगळं ठेवलेलं आहे की कोणाला काही असो, पण तेच मला पाहिजे ना. मला पाहिजे की लोक माझ्याकडे पहा की हे काही वेगळं आहे, हे काही वेगळं आहे, हे मला समजायचं.
बरोबर.
आणि जे वेगळं असते तेच चालते. तर तुम्ही तुमचं निश बघा की तुमच्यामध्ये काय क्वालिटी आहे. जसं सचिन तेंडुलकर का लडका उतना ही अच्छा क्रिकेटर असेल असं नाही आहे, अमिताभ का बच्चा उतना ही अच्छा ॲक्टर होगा वैसा नाही आहे.
नाही, बरोबर.
तसंच म्हणजे तुम्ही म्हणाल की Pooja Meshram सारखेच तिच्या मुली असतील असं नसते.
बरोबर.
तुमचं स्वतःचं एक टॅलेंट आहे, ते तुम्ही ओळखा आणि ते ओळखल्यानंतर त्याच्यावर हार्डवर्क करा, एफर्ट्स करा, त्याच्यावर रिसर्च करा आणि आपलं एक सक्सेस जर्नी स्वतः तय करा.
बरोबर बरोबर.
तर आपलं अ, आपण जसं म्हटलं की वो चार लोग आपके लाईफ में थे, ते आप सर्वांच्याच प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये ते चार लोक आहेत.
असतातच. हां.
तर तुम्ही जेव्हा अ, जसं तुम्ही उल्लेख केला की तुम्ही एका गावामधून सुरुवात केली, तर आपल्या गावाबद्दल किंवा आपण नेमकं कसं तिथे सुरुवात केली, तर त्याबद्दल थोडंसं सांगू इच्छिता का? म्हणजे आपलं कुठलं गाव, आपलं ज्या गावातून आपण सुरुवात केली आपण, तर त्यानंतर मग आपण मिस अकोल्याचे किताब जिंकला, मिस अकोला, त्यानंतर आपण आणखी कॉम्पिटिशन जिंकत गेलात.
हं.
तर गावातली तेव्हाची आपली परिस्थिती कशी होती?
बघितलेलं आहे. आणि पण अशा बाईचं मी मी माझ्या वडिलांना खूप लहान वयातच गमावलेलं आहे, ते वारले. आणि माझ्या एकट्या आईने कसं आम्हा पाच भाऊ भाऊ बहिणींना पु पुढे केलं, शिकवलं. तर तिचं जे धडपड होती आणि एका असतं ना एक वुमनहूडचं जे असतो, आपण वुमनहूड म्हणजे खूप फिअरलेस असतो आणि मदरहूड हे त्याच्यापेक्षा एक वरचा दर्जा आहे, वुमनहूडपेक्षा पण जास्त.
येस, हो. बरोबर.
तर मी त्या दोघांना कंबाईन करते, कारण मी स्वतः एक आई आहे, एक वुमन आहे आणि हे दोघांचं जे करेज असतो हा खूप मोठा असतो आणि हाच करेज तुम्हाला करेज टू क्राऊनपर्यंत घेऊन जातं. तर माझ्या आईसाठी मला असं वाटलं की जे तिने नाही बघितलं, ही जर्नी तिच्यासाठी ह्या ह्या जन्मात तर अशक्य आहे की म्हणजे ती असं ह्या जर्नीमध्ये चालू शकेल, पण I have to do this for her.
नक्कीच, नक्कीच. बरोबर.
आणि दुसरं मला जे असं वाटते की कोण मला इन्स्पायर करतात ते आहेत ते माझ्या दोन मुली, जे मला बघतात आणि माझ्यामध्ये स्वतःला बघतात. कारण जेव्हा आपण लहान असायचो, आपण खेळायचो की घर घर खेलेंगे, मेकअप मेकअप खेलेंगे.
बरोबर. हां, हां.
आणि मला असंच वाटायचं की मैं बड़े होके शायद ना हाऊसवाईफ बनूंगी, बहुत अच्छी हाऊसवाईफ बनूंगी, बहुत अच्छा खाना बनाऊंगी. पण ते नाही, ते तसं नाही पाहत ना. ते म्हणतात की मम्मी मार्केटिंग एक्सपर्ट आहे, मम्मी पेजंट जितती आहे ॲट this age. तर त्यांचं क्रायटेरिया, त्यांचं स्टँडर्ड ऑलरेडी एक दुसऱ्या बेंचमार्कवर आहे. आणि मी त्यांना बघते की ते माझ्या मागे काय खेळतात. ते ॲक्च्युली हेच खेळतात, ऑफिस ऑफिस खेळत आहेत, ते काही मॅनेज करत आहेत, ते काही प्रोजेक्टवर काम करत आहेत.
वर्क करतायत. बरोबर.
तर ते बघून अजून असं वाटते की यार, हमें हमारा बेंचमार्क और बडा सेट करना है.
Yes, exactly. जसं म्हटलंय की आईकडनं तुम्हाला आणि तुमच्याकडनं तुमच्या मुलींना इथे भेटतायत, तर नक्कीच एक प्रेरणा सर्व अकोलेकरांसाठी आणि ज्या मुली आहेत की कुठेतरी त्यांना वाटतं आपण काहीतरी करायला पाहिजे, त्यांच्यासाठी नक्कीच ही एक मोठी प्रेरणा ठरलेली आहे. तर तुम्ही हे सर्व स्पर्धा जेव्हा आपण जो स्ट्रगल चालू होता आपला, तर त्या स्ट्रगलमध्ये आपल्याला असं वाटलं की सर्वात मोठं आव्हान इथे आहे आता, की आपल्याला सगळं ब्लँक झालेलं आहे, तर असं कुठे वाटलं का आणि त्याला तुम्ही कसं फेस केलं? असा इन्सिडेंट झालेला आहे का काही?
हो, इन्सिडेंट म्हणजे जे चार लोक तुमच्या आयुष्यात आहेत की वो क्या बोलेंगे, वो मेरी जिंदगी में भी है ना, की वो चार लोग क्या बोलेंगे. तर ते चार लोक नेहमीच असायचे की कसे कपडे घातले, कशी बोलते, हा आपलं छोटंसं गाव आहे, ही इतके एक्सपोज करते आणि हे सगळं काही.
बरोबर.
आणि मी लहान होती तर छान माझे बॉयकट.
आ, हे आता हे सर्व तर आपलं आपली जर्नी कशी होती, काय होतं, तर यामध्ये आपण पुढे आता तुम्हाला काय करायची इच्छा आहे, म्हणजे आणखी काही उपक्रम आहे का, काही कॉम्पिटिशन तुम्ही आतापासून विचार करून ठेवलेले आहेत का, नाही बा हा किताब आहे, हे आपल्याला ही ट्रॉफी जिंकायचीच आहे, तर असं काही तुमच्या डोक्यात चालू आहे का आणखी?
हो, आहे सस. कारण तुम्हा सगळ्यांना वाटत असेल की आता तर Mrs Asia म्हणजे सगळं काही मिळवलं आहे आणि असं वाटत असेल की आता ही कम्फर्ट झोनमध्ये चालली जाईल आणि हे फेम वगैरे सगळं एन्जॉय करेल.
येस येस.
पण माझ्यासाठी हे म्हणजे नो नो आहे, खूप बिग नो. मी कधीही आपल्या कम्फर्ट झोनमध्ये गेली म्हणजे हा निगेटिव्ह पॉईंट आहे, तिथे मी संपली, माझं ग्रोथ संपलं. तर आता याच्या पुढे काय आहे, तर त्यांनी मला मिसेस वर्ल्डसाठी बोलवलेलं आहे. तो दुबईमध्ये आहे सप्टेंबरला, तर मी तिथे जाणार आहे.
अच्छा.
ते त्यांनी कॉन्टॅक्ट पाठवलं आहे, पण आता मी घरी गेल्यावर तो वाचेल आणि साईन करेल बहुतेक.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर गुड न्यूज हे आहे की मी नेक्स्ट वर्षी मिसेस एशियाच्या पेजंटची जे आहेत ना जजिंग पॅनल, त्याच्यामध्ये बसणार आहे. तर I'll be on the other side of the table answering, म्हणजे asking the questions.
क्या बात! Yes, yes, yes.
तर मी खूप याच्यासाठी खूप एक्सायटेड आहे. <laughs>
नक्कीच. म्हणजे ज्या ठिकाणी आपण एक पार्टिसिपंट म्हणून होते, तिथेच आपण आता एक जज म्हणून बसणार आहोत, तर ते एक वेगळ्या लेवलला ते तुमचं हॅपी हा येस येस
करेक्ट. म्हणजे माझा दृष्टिकोन, माझं विजन आणि माझं क्रायटेरिया खूप चेंज झालं आहे.
खूप चेंज झालाय. नक्कीच, नक्कीच. आणि अ, आपल्या अकोल्यामध्ये काहीतरी एक्सायटेड झालं पाहिजे असं तुम्हाला काही वाटतंय का, की अकोल्यामध्ये पण झालं पाहिजे?
हो, बिलकुल. मुझे ऐसा लगता है की अकोल्यामध्ये तर झालंच पाहिजे, कारण आपल्या अकोल्याकरांकडे इतकं टॅलेंट आहे, इतकं टॅलेंट आहे. म्हणजे तुम्ही खूप छान मंच देता इथे की सगळ्यांना जे सपोर्ट पाहिजे शिक्षणासाठी किंवा इवन मीडिया इंडस्ट्रीसाठी कोणाला काही लागलं, तुम्ही खूप खूप सपोर्ट करता आणि that is very admirable, commendable.
येस येस.
आणि फक्त मी हेच सांगू इच्छिते की आप उड़ो, आसमान बहुत बड़ा है, उसकी चिंता मत करो. आपका काम है उड़ना, है ना? हवा का रुख तो भगवान तय करेगा. तो आप उड़िए जितना उड़ सकते हैं, जिस भी फील्ड में उड़ना चाहते हैं उस फील्ड में उड़िए.
आपण तर सांगितलंच, पण एक अगदी शेवटचा क्वेश्चन की जे आपले यंगस्टर आहेत, बडिंग पार्टिसिपंट आहे, फॅशन फील्डमधले झाले, मॉडेलिंग फील्डमधले झाले, तर त्यांना आपण काय सांगू इच्छिता?
मॉडेलिंग फील्ड म्हणजे तुमच्यासमोर हा एक्झाम्पल आहे आणि तुम्ही मला बघत आहे की मी खूप काही गोरीपान नाही आहे, मी आपल्या अकोल्याच्या उन्हाने टॅन झालेली मुलगी आहे, आहे ना?
<chuckles>
आणि माझी हाईट काही सहा फीट अशी नाही आहे दीपिका पादुकोणसारखी, I am average heighted.
Yes yes.
तर हे असं नका विचार करू की मी म्हणजे सगळ्यात आधी असं असते कोणाच्या मनात जरी असलं ना की यार मैं मॉडल बनू क्या, पण स्वतःच क्वेश्चन असतात, यार मेरी हाईट ऐसी नहीं है, बाल वैसे नहीं है, मेरी स्माईल ऐसी नहीं. पण तुम्ही मोठेच्या मोठे ब्रँड्स बघा ना, काही बघा, लॉरियल बघा, लॅक्मे बघा, काही ब हे तर लोकल आहे, ते इंटरनॅशनल ब्रँड बघाल, ते वेगळे आहेत, ते रॉ लोक आहेत आणि त्यांचं ते नॅचरल जी गोष्ट आहे तीच आहे. म्हणजे हे केस मी स्ट्रेटनर स्ट्रेटनिंग करू शकली असती बाकी मुलींसारखी, मी काही अजून करू शकली असती, आपल्या बॉडीसोबत बघितलं असेल तर फायटनिंग करू शकली असती, पण दिस is unique आणि लोकांना इंटरनॅशनल स्टँडर्डवर तुमचं युनिकनेस आवडतो.
Yes yes.
तुम्ही कसे बोलता, मी मिक्स बोलत आहे, मी हिंदी बोलत आहे, मी इंग्लिश बोलत आहे, मी मराठी बोलत आहे, पण माझं मेसेज तुमपर्यंत पोचत आहे ना, ते कनेक्शन आहे आणि that is important.
Yes.
तुम्ही ते कसं बोलता ते लँग्वेज is just medium, तुम्ही काहीही बोला.
Yes.
<laughs>
एक्झॅक्टली. फक्त तुमचे जे तुम्हाला जे एक्सप्रेस करायचंय ते व्यवस्थित समोरच्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, हेच महत्वाचं.
हां, करेक्ट. तर मॉडेलिंग फील्डमध्ये पण याच्या व्यतिरिक्त हार्डवर्कला पर्याय नाही आणि there is no such thing as good luck. म्हणजे तुम्हाला वाटत असेल Pooja Meshram is just a lucky person, सिंगापूरमध्ये बसलेली आहे किंवा हे पेजंट विन करत आहे, इथे मीडियामध्ये इंटरव्ह्यूज देत आहे, पण नाही, ही एक लॉंग जर्नी आहे.
आणि मी रोज अभ्यास करते. आज पण इथे असली तरी माझ्या मनात आहे की मिसेस वर्ल्डमध्ये जायचं आहे, तर तो खूप मोठा चॅलेंजिंग प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यासाठी मला याच्यापेक्षा दहा गुणा जास्त मेहनत करायची आहे, अभ्यास करायचा आहे. अभ्यास तो वेगळ्या गोष्टींवर असू शकतो की माझं नॉलेज मी कसं अपग्रेड करू.
Yes. Exactly.
आणि एक टीम असतो, म्हणजे कोणी आपल्याला ग्रूम करते, कोणी आपल्याला बोलणं शिकवतं, कोणी आपलं आउटफिट्स डिझाईन करतो, कोणी हेअरस्टायलिंग करतो.
Yes, yes. बरोबर.
पण ह्या सगळ्यांसाठी आधी खूप प्रिपरेशन जातो. तो दहा मिनिटाचा खेळ एका दिवसाचा पेजंट नसतो आहे ना. त्याच्या मागे हा पूर्ण टीम आहे.
नक्कीच.
तुम्हाला सगळ्यांना म्हणजे आता हा तुम्ही हा व्हिडिओ बघत आहे, पण याच्या मागे जी एडिटिंग टीम आहे, कॅमेरा जे लोक शूट करत आहेत, that is a different talent in itself. तर हे तुम्हाला <laughs> बघायला लागेल.
Yes ma'am.
आणि I really emphasize on educate girl child, girl असो, मेल चाइल्ड असो, पण एज्युकेशन is a necessity, त्याला काहीच पर्याय नाही आहे.
बरोबर, नक्कीच. नक्कीच अकोलेकर, अ, ज्या प्रकारे म्हणतात ना ब्युटी विथ ब्रेन, तर आजचा हा एक्सपिरियन्स माझा सुद्धा खूप युनिक होता की ज्या प्रकारे मॅम दिसायला सुंदर आहे त्या प्रकारे त्यांचे पूर्ण मुलाखतीचे उत्तरं ऐकून मी सुद्धा इथे म्हणजे प्रभावित झालेली आहे. तर आपल्यासोबत होता होत्या Pooja Meshram मॅम आणि त्यांना आपल्या होणाऱ्या पुढच्या कॉम्पिटिशनसाठी अजिंक्य भारतच्या संपूर्ण टीमकडनं आपण खूप खूप शुभेच्छा देऊया. खूप खूप शुभेच्छा मॅम आणि आम्हाला खूप आनंद झाला तुम्ही आमच्यासोबत इथे आम्हाला मुलाखत दिली. तरी नवीन व्हिडिओसाठी, अशाच इन्स्पायरिंग व्हिडिओसाठी अजिंक्य भारत. धन्यवाद.
धन्यवाद.